Restaurant Verma palace, Yeola Kopargaon रोडचं आकर्षण. Restaurant Verma palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, AC rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace.
न्याहरखेडा खुर्द येथे पावसाची हजेरी, कांद्यासह इतर पिकांना बसणार फटका. येवला तालुक्यात परिसरात गेल्या 2 दिवसांपासून ढगाळ वातावरण असून आज सायंकाळच्या सुमारास न्याहरखेडा खुर्द देवरे वस्ती येथे पावसाने हजेरी लावली असता आणि हिवाळ्यात पाऊस असल्याने नक्कीच या पावसाचा फटका कांद्यासह इतर पिकांना बसणार आहे. अचानक आलेल्या पावसामुळे शेतकऱ्यांची एकच तारांबळ उडाली असून काढणीस आलेल्या कांद्याचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर अनेक ठिकाणी कांदा हा काढून ठेवलेला असल्याने तो झाकण्यासाठी शेतकऱ्यांची धावपळ दिसून आली.
आता शिर्डी नाशिक.